नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय महिलेवर सरकारी बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना महाराष्ट्रात संतापाची लाट उसळवणारी ठरली. पहाटे साडेपाचच्या सुमारास पोलीस ठाण्यापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर उभ्या असलेल्या बसमध्ये हा अमानुष कृत्य घडलं. या घटनेनंतर अहिल्यानगरचे खासदार nilesh lanke यांनी माईवाडा बसस्थानक व पुणे बसस्थानक येथे पाहणी केली व प्रवाशांशी संपर्क साधला व नागरिकांच्या सुरक्षा सुधारण्यासाठी अधिकाऱ्यांना तातडीने सूचना दिल्या.
एक अ, दोन दिवसापूर्वी अ, पुण्यामध्ये जी भयानक घटना घडली, कारण आमच्या अ, महिला असुरक्षित आहे. जर आपण अ, जो एस टी मंडळाचा महामंडळाचा जो प्रवास सगळ्यात सुरक्षित प्रवास म्हणून आपण समजतो, त्या एस टीमध्ये ही घटना घडली, राज्यातली पहिलीच घटना असेल, इतकी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळं मी लोकप्रतिनिधी या नात्याने माझ्या जिल्ह्यातील काही अ, डेपोमध्ये जाऊन अ, महिलांच्या बाबत सुरक्षिततेच्या बाबत काय दखल अ, घेतली गेली पाहिजे आणि काय घेतात याची पाहणी करण्यासाठी आलो. पण या ठिकाणी आल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी माझ्या समोर अ, नजरेसमोर आल्या. एस टी डेपोमध्ये सगळ्यात महत्त्वाचा स्वच्छताचा अ, तर महाभयंकर प्रॉब्लेम पाहायला मिळतो आपल्याला. अ, आत्ता मी ज्या एस टी डेपोमध्ये, पुन्हा एस टी डेपोमध्ये, त्यामध्ये फॅनसुद्धा नाही, फॅन नाही, सी सी टी व्ही कॅमेरे काही प्रमाणात सी सी टी व्ही कॅमेरे पाहायला मिळाले. पण सगळ्यात अ, महिलांच्या बाबतीत सगळ्यात भयंकर प्रश्न म्हणजे तो म्हणजे टॉयलेट बाथरूमचा. म्हणजे इतकी अस अस्वच्छता, म्हणजे लाईटसुद्धा नाही. अ, सगळ्यात एवढं अ, वाईट चित्र अ, पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे आमच्या एस टीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुखसुविधा नाही. आमच्या एका कंडक्टर आमची भगिनीने सांगितलं की संध्याकाळी सहा नंतर आम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा जाता येत नाही. तर पॅसेंजरने सुद्धा सांगितलं, आता मी एका महिला पॅसेंजरशी बोललो, तिने सांगितलं की प्रत्येक डेपोमध्ये तोच प्र-, म-, प्रश्न आहे की आम्हाला टॉयलेट बाथरूम नसतं. म्हणजे यामध्ये सुधारणा केल्या पाहिजे. बाकडे, विशेष करून बाकडे बसायला नसतात. इथं पाहिलं असं एक हिंगोलीचं एक कुटुंब होतं, एका कोपऱ्याला बसलं होतं. जर तिथं जर चांगले बाकडे असले तर ते बाकड्यावर बसले असते. असे बरेच, अ, प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. सरकार उदासीन. मी आता ज्या एस टीमध्ये चढलो होतो त्या एस टीतल्या काही पॅसेंजरनी सांगितलं मला की, अ, येताना बऱ्याच ठिकाणी लाईट, अ, बंद चालू होत होती. मी ड्रायव्हरला विचारलं लाईटचं काय, ते म्हणले नाही आता चालू केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती, गिअर टाकायचं दांडकं सुद्धा व्यवस्थित नव्हतं बा. म्हणजे एस टी महामंडळाची परिस्थिती सुधारली पाहिजे. सगळ्यात सगळ्या गोष्टी तुम्ही जर फायदा तोट्यासाठी करणार असाल तर तुम्ही गरिबांसाठी काय करणार आहे? अरे चांगली सक्षम परिस्थिती असणारे माणसं फोर व्हीलर गाडीमध्ये फिरतात, एस टी मध्ये प्रवास करणारा हा माझा गोरगरीब आहे, माझा शेतकरी कष्टकरी बांधवच माझा त्या एस टी मध्ये प्रवास करतो आणि एस टी मध्ये नोकरी करणारा सुद्धा माझा सर्वसामान्य कुटुंबातला कर्मचारी एस टी मध्ये नोकरी करतो. त्यांना चांगल्या पद्धतीचा पगार मिळाला पाहिजे, ही सुद्धा महत्वाचे प्रश्न आहे. आणि एस टी बस चांगली पाहिजे आणि एस टी डेपो सगळे चांगले सुरक्षित पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं. संबंधित मंत्र्याला मी आजच संध्याकाळी या सगळ्या परिस्थितीची माहिती मेलद्वारे कळवणार आहे. शंभर टक्के कायदा व्यवस्था तर बिघडलेलीच बिघडलेलीच आहे ना. कोणाचं लक्ष नाही, कोणा कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही. तुम्ही पाहिलं असेल ज्या आमच्या स्वारगेट डेपोमध्ये आमच्या एका भगिनीवर जो अत्याचार होतो त्याचा आरोपींचा अजून तपास लागत नाही. मी मगाशी सुद्धा बाईटमध्ये सांगितलं, एका माजी आरोग्य मंत्र्याचं पोरग फिरायला म्हणून कुठं थायलंडला चाललं होतं, एक तासाभरात ते विमान परत माग आण आणता येतो तुम्हाला. आणि माझ्या एखाद्या भगिनीवर अत्याचार होतो, अन्याय होतो, तो आरोपी अजून सापडत नाही. ही कुठंतरी उदासीनता आहे ना. म्हणजे याचा अर्थ असा आहे की श्रीमंतासाठी सगळं काही, गरिबांसाठी कोणीच नाही, हेच प्रश्न आहे ना. एस टी बसेसची अवस्था इतकी दुर्दैवी अवस्था आहे. आमचा एस टी कर्मचारी रिटायर झाल्यानंतर बिचारा जास्त काळ जगत सुद्धा नाही. त्या ड्रायव्हराची तीच परिस्थिती, कंडक्टरची तीच परिस्थिती आणि इथं स्टाफ मध्ये काम करणाऱ्याची तीच परिस्थिती. खुर्च्या नाही व्यवस्थित, फॅन सुद्धा नाही, अशी परिस्थिती सगळ्यात भयंकर. म्हणजे एस टीत प्रवास करणाऱ्यांची हाल, एस टी वाहक चालक यांची पण हाल, सगळी सगळीच परिस्थिती. ही परिस्थिती सुधारली पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. महिला सुरक्षित नाही यासाठी माझं तर एक म्हणणं आहे, एक सूचना आहे, आता एस टी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, एस टी मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले पाहिजे आणि त्याचं कंट्रोल प्रत्येक एस टी डेपोत ठेवलं पाहिजे, तरच माझी भगिनी सुरक्षित राहील. कॉलेजच्या अनेक मुलींच्या तक्रारी असतात की आम्ही एस टीत प्रवास करीत असताना आमची छेडछाड होती, आणि जर तुम्ही प्रत्येक एस टी मध्ये जर सीसीटीव्ही कॅमेरे बसवली तर तो प्रकाराला आळा बसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.